मी आता या ठिकाणी CST railway स्थानकावर आहे आणि आपण आता जी परिस्थिती पाहिली, त्या आंदोलक आहेत ते मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदान कमी पडलंय, त्यामुळे यासोबत वरून पाऊस पडतोय, त्यामुळे लोक या ठिकाणी रेल्वे स्थानकावर आलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी ही सध्या रेल्वे स्थानकावर पाहायला मिळत आहे. जोरदार घोषणाबाजी सध्या या रेल्वे स्थानकावर पाहायला मिळते. हलगीच्या तालावर या ठिकाणी ठेका धरत जरांगे पाटलांच्या नावाची घोषणा करत मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सर्व मराठा आंदोलक वेगवेगळ्या भागातून, जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत. कुठून आलाय?
आम्ही सांगली, सांगली जत, सांगली जिल्हा जत तालुका.
किती दिवस राहणार आहे इथे?
10 दिवस. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही.
भेटत नाही
आज मैदानात गेला होता तुम्ही?
हो, जाऊन आलो.
मैदानात चिखल आहे.
फुल चिखल आहे, काही व्यवस्था केलेली नाही, सोय केलेली नाही आणि सरकारने जाणून बुजून मराठ्यांची गैरसोय केलेली आहे.
अजिबात बसण्याची व्यवस्था नाही.
त्याचा पश्चाताप त्यांना सोसावा लागेल.
अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेनी ज्या फडणवीसला पाठिंबा दिला आहे, त्याने मराठा समाजासाठी त्यांचा पाठिंबा काढून घेऊन आपल्या मराठा समाजासाठी त्यांनी हे सरकार पाडावं व मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा. मराठा जे जे आमदार फडणवीसला पाठिंबा द्यायला लागलेत त्यांनी कसल्याही परिस्थितीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांचा पाठिंबा काढून मराठा समाजाला दिलासा द्यावा व आरक्षण आपल्या पदरात पाडून घ्यावं त्यांना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.